नमस्कार. हा एक छोट्याशा व्यावसायिकाचा हात आहे. यांचे दोन प्रश्न आहेत, एक वैवाहिक जीवन आणि व्यवसायामधील यश. आज याची आपण माहिती पाहणार आहोत. तर करगळीची लांबी खूप आहे इथं, म्हणजे अनामिकेच्या पहिल्या फॅलेंजपर्यंत पोहोचत आहे. आणि ज्या व्यक्तीच्या करंगळीचे टोक हे अनामिकेच्या पहिल्या फॅलेंजपर्यंत पोहोचतं तर अशा व्यक्तीला इतरांवर वर्चस्व गाजवायची खूप इच्छा जागृत होते. अशा व्यक्तीची मानसिक इच्छाशक्ती ही दांडगी असते, बौद्धिक पातळी खूप उच्च असते, बऱ्याच भाषांवर त्यांचं प्रभुत्व असतं. अशा व्यक्ती ह्या स्वतःचे विचार सहजपणे मांडू शकतात. आता आपण पाहणार की करंगळीचा कल हा अनामिकेकडे आहे. ही अनामिका, करंगळीचा कल अनामिकेकडे आहे. तर अशा व्यक्ती ह्या वडीलधाऱ्या माणसांचा खूप आदर करतात. आता ही शनीचं बोट, ही मध्यगा, ही लांब आहे. अनामिका आणि तर्जनी यांच्यापेक्षा असं बऱ्या बऱ्यापैकी लांबीला जास्त आहे. तर अशा व्यक्ती ह्या खूप बुद्धिमान असतात, एकांतही असतात, यांना लोकांमध्ये फारसं मिसळायला आवडत नाही. अनामिका आणि तर्जनी ह्या शनीच्या बोटाकडे झुकलेले आहेत, म्हणजे शनीचं बोट, तर्जनी, अनामिका असे तिरपं झालेले. बोटांचा आकार हा निमुळता आहे, म्हणजे ही सर्वच बोटे ही अशी निमुळती झालेली टोकाकडं. तर ज्या व्यक्तींच्या बोटांचा असा आकार असतो अशा व्यक्ती कलेचा योग्य असा वापर करतात आणि नैतिक मार्गानेच धन किंवा पैसे कमावतात. अशा व्यक्ती शिस्तप्रिय असतात. आता अंगठा आणि पहिलं बोट यामध्ये खूप अंतर आहे. हे पहिलं बोट आणि अंगठा इथं खूप अंतर आहे. मग अशा व्यक्ती स्वतःचं काम स्वतंत्रपणे करतात आणि त्यांचा विचार सुद्धा स्वतंत्र असतात. आता गुरुपर्वत, गुरुपर्वत व्यवस्थित आहे, याच्यावर अशुभ असं कोणत्याही प्रकारचं चिन्ह नाही आहे. दोन रेषा शनी पर्वताकडे चाललेल्या आहेत तिथून, अशा दोन तीन आहेत छोट्या छोट्या.
ह्यांच्याकडे पैसे मिळवण्याचे अनेक साधने नंतर उपलब्ध होतात. जसं त्यांचं वय वाढेल त्या त्याप्रमाणे त्यामध्ये चेंजेस होतात. मस्तक रेषा आणि आयुष्य रेषा यामध्ये सुरुवातीला अंतर नाही आहे. ही आयुष्य रेषा, ही मस्तक रेषा. मग कोणताही निर्णय घेताना या सहज आणि लगेच घेतात. पण समजा आपण जर यांना म्हणलं की पूर्ण विचार करायचा आणि नंतर निर्णय घ्यायचा, तर अशा वेळी काय होतं की ह्या लोकांना व्यवस्थित निर्णय घेता येत नाही, कन्फ्युजन होतं, हे करू का ते करू. मग ते कोणाला तरी विचारणार मी काय करू म्हणजे मला योग्य आहे. मग अशा पद्धतीने यांना मग कुठंतरी कोणाला तरी विचारावं लागतं आणि नंतर निर्णय घ्यावे लागतात. मग ते त्यांना खूप अवघड जातं. आतील मंगळ, आता इथला आतला आतला मंगळ व्यवस्थित आहे, थोडा दाबलेला आहे. मग अशा व्यक्तींचा स्वभाव शांत असतो, शक्यतो लवकर राग येत नाही आणि आला तर मग ते कुणाच्या बापाचं ऐकत नाहीत. मग भांडण केल्याशिवाय जमतच नाही ह्यांना. तर वयाच्या इथं भाग्यरेषा आता आपण पाहणार थोडी इथं वयाच्या सतरा ते तेवीस या काळामध्ये यांना खूप अडचणींना सामोरं जावं लागलंय. आर्थिक समस्या असतील, पारिवारिक असतील. आता ह्या आयुष्य रेषा अगदी व्यवस्थित आहे, हिच्यावर कोणत्याही प्रकारचा दोष नाही आहे, अगदी निर्दोष आहे, विकार नाही. यांना असं दीर्घ आजार वगैरे हे पण काय दिसत नाहीत किंवा कुठं तुटलेलं नाही, काय नाही, छान आहे. आणि शिवाय शुक्र पर्वताला व्यवस्थित वेढलेलं आहे. ज्या लोकांच्या रेषा अशा शुक्र पर्वताला अशा व्यवस्थित वेढून वेढतात इथं अशा अशा लोकांचा भाग्योदय हा त्यांच्या जन्मस्थानापासून जवळच होतो. आता ही भाग्यरेषा आयुष्यरेषा, आता ही अगदी आयुष्यरेषा अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे दीर्घायु आहेत. आता अंगठा, जाडी लांबी व्यवस्थित आहे. अशा लोकांची इच्छाशक्ती तर्कशक्ती चांगली असते. आता याच्यामध्ये पहिलं पहिलं चॅलेंज, हे पहिले फॅलेंज चांगले, दुसरे फॅलेंज हे पण चांगले, पण ह्या ठिकाणी एक तिळाचं चिन्ह आहे, म्हणजे या ठिकाणचा पूर्ण फायदा असा व्यक्तीला मिळत नाही. मग त्यामुळे काय होतं की त्यांना आर्थिक समस्यांना नेहमी तोंड द्यावं लागतं. त्यांना जॉबमध्ये लवकर स्थिरपणा येत नाही किंवा सुरुवात करताना अगदी एखाद्या व्यवसायामध्ये लवकर त्यांना यश भेटत नाही. तर त्यांनी अशा वेळी जर पुष्कराज हा तर्जनीमध्ये धारण केला तर त्याचा फायदा खूप होतो. आणि तिसरा फॅलेंज हे शुक्र पर्वताचं व्यवस्थित आहे, इथेही काय कोणत्या प्रकारचा दोष वगैरे नाही आहे. शुक्र पर्वत मध्यम आहे, पाहिजे तेवढा चढ आहे, इथं उठावदार पण आहे. अशा व्यक्ती समाजामध्ये खूप नाव कमवतात, नाम नाव कमवतात. लक्झरियस लाईन पण आहे तिथं. इथं त्यांचे विचार उच्च असतात, चांगलं राहायला आवडतं, चांगलं खायला आवडतं, राहणीमान छान असतं आणि इतरांवर त्याचा अगदी सहजपणे प्रभाव पडतो. चंद्रपर्वत आता पाहणार आहे. इथं चंद्रपर्वत कमजोर आहे. मग अशा लोकांनी जर मोती धारण केला करंगळीमध्ये तर त्याचा फायदा होतो. आता इथे चंद्रस्थानावर एक व्यवसाय नाही, इथं ही भाग्यरेषा अशी हे व्यवसायाला जोडलं गेलेलं आहे. ज्या लोकांच्या हातावर हे सहाय्यक लाईनवर रेषेवर चंद्रस्थानाकडून इकडे भाग्यरेषेमध्ये जाणाऱ्या रेषेवर जर व्यवसाय नसेल तर अशा व्यक्तीच्या जोडीदाराची मानसिक स्थिती ठीक नसते. त्यांच्या मेंदूमध्ये विकृती असण्याचा सुद्धा शक्यता असते किंवा अशी लोक म्हणजे त्यांचे जोडीदार हे कधी कधी डोक्यावर परिणाम झाल्यासारखे वागतात, म्हणजे एक अशुभ असं साईन आहे. आता बाहेरचा मंगळ, हा बाहेरचा मंगळ उठावदार आहे, चांगला आहे. एकदा निर्णय घेतलेला शक्यतो बदलत नाहीत. तर अशा व्यक्ती यशस्वी व्यावसायिक असतात. मस्तक रेषा ही इथून आलेली व्यवस्थित आली, इथपर्यंत पोहोचली. विचारशक्ती चांगलीच असते.
हृदयरेषा चांगली आहे की बुधाच्या खालून अशी गेलेली गुरु आणि शनी पर्वताच्या मधोमध आहे. म्हणजे अशा व्यक्ती कधी कधी आहे ना की जोडीदारावर असलेलं प्रेम कधी असं प्रेम हे प्रदर्शित करत नाहीत. स्वभाव चांगला असतो. बुध पर्वतावर याच्या पाहणार आपण दोन विवाहाच्या रेषा आहेत. इथं तेवीसव्या वर्षीची एक आणि एक सव्वीसव्या वर्षीची. पहिली विवाह रेषा ही तेवीसव्या वर्षीची इथून गेलेली, इथून एक झाली अशी गेली, आणि दुसरी ही सव्वीसव्या वर्षीची इथं आलेली. म्हणजे पहिल्या लग्नानंतर घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करण्याची इच्छा आहे. याला कारण एक की यांच्या चंद्रपर्वतावर इथं येऊच साईन आहे, मग त्यांच्या जोडीदाराची वैवाहिक मानसिक स्थिती ही व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना दुसरं लग्न करावं लागतंय आणि त्यांना कदाचित मेंदूचे विकार मोठ्या प्रमाणावर असणार आहेत. बुधस्थानावर तिरप्या रेषा आहेत. इथं यशस्वी असे व्यावसायिकाच्या हातावरती ह्या रेषा आपल्याला पाहायला मिळतात. भाग्यरेखा इथून इथपर्यंत आली, तुटली, इथून इथं आली, तुटली, इथून इथं आली, तुटली आणि इथून पुढे गेली, ही बरोबर गेली. वयाच्या एकवीस ते पंचवीस पर्यंत आर्थिक अडचणी आणि उपजीविकेमध्ये अडचणी आलेल्या आहेत. इथून एकवीस ते पंचवीस इथून इथपर्यंत आपण दाखवणार आहोत, इथपर्यंत इथं. नंतर सव्वीस नंतर भाग्योदय व्यवस्थित आहे. चौतीस पर्यंत इथं थोड्याशा अडचणी आहेत, पण याच्यामधून लवकरच मार्ग निघून उत्तरोत्तर प्रगती होईल यांची. वयाच्या पंचेचाळीस ते शेहेचाळीस इथं एक चौकोनाचं चिन्ह तयार झाले. या वेळेमध्ये, या काळामध्ये अशा व्यक्ती आर्थिक गुंतवणूक करतात, मोठ्या प्रमाणावर होईल यांची गुंतवणूक आणि यश पण तेवढंच मिळणार. सूर्यपर्वत थोडा दबलेला आहे, म्हणजे ज्याला आपण रवी पर्वत म्हणतो. यासाठी त्यांना आपण उपाय सांगितलेला आहे, तो केल्यानंतर निश्चितच यांना यश मिळेल. इथे रेषा आहेत दोन तीन अशा धनरेषा आहेत, यश रेषा पण आहे आणि विद्यारेषा पण आहे. पैशाच्या संबंधित अडचणी नंतर नंतर येणार नाहीत. शनी पर्वत पूर्ण विकसित आहे इथं. आता यांना अकस्मात म्हणजे अचानक अगदी सहज हे धनलाभ करून देणारे रेषा आहेत इथं. वयाच्या त्रेपन्न चोपन्न नंतर चांगले, म्हणजे शेहेचाळीस नंतरच अगदी व्यवस्थित होणार आहे, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतील, छान आहे. शनी पर्वतावर इथे एक फिश साईन बनलेलं आहे इथं. म्हणजे व्यक्तीच्या हातावर शनी पर्वतावर फिश साईन असते अशा लोकांना लोकांचे व्यवहार अगदी खूप मोठ्या प्रमाणावर असतात आणि त्यांना पैशाला कमी पण पडत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या हाताचं विश्लेषण केलेलं आहे. त्यांना त्यांच्या प्रश्नांची योग्य अशी उत्तरे मिळाली असतील अशी आशा आहे. आणि आपणही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.